नमस्कार मित्रांनो, एका कॉलेजमधील एका फायनल इयरमध्ये शिकत असणारा विद्यार्थी मुलींच्या वॉशरूममध्ये हिडन कॅमेरा लावून त्यांचे नग्न फोटो किंवा व्हिडिओज रेकॉर्ड करायचा आणि त्याच कॉलेजच्या बॉईज हॉस्टेलमध्ये ते व्हिडिओज फोटोज विकायचा. मित्रांनो, तो फोटो पाहण्याचा किंवा व्हिडिओ पाहण्याचा रेट वेगळा आणि विकत घेण्याचा रेट वेगळा लावायचा. तर हा प्रकार कुठल्या कॉलेजमधील आहे, नेमकं काय घडलं होतं पाहूया या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सदर घटना जी आहे ती आंध्र प्रदेश राज्यातील कृष्णा जिल्ह्यामधील gudlavaleru engineering कॉलेजमधील आहे. हे कॉलेज आहे कृष्णा जिल्ह्यात आंध्र प्रदेशमध्ये. या कॉलेजमध्ये फायनल इयरमध्ये शिकत असणारा विजय कुमार नावाचा आरोपी आहे. फायनल इयरमध्ये BTech final year शिकत आहे तो. तर हा विजय कुमार नावाचा आरोपी आहे. याने मुलींच्या बाथरूममध्ये एक हिडन कॅमेरा लावला होता आणि त्याच्याद्वारे त्याने जवळपास 300 ते 400 व्हिडिओज आणि फोटोज रेकॉर्ड केलेले आहेत असं तपासातून समोर आलेलं आहे. हा विजय कुमार मुलींचे व्हिडिओ फोटो त्या वॉशरूममधून रेकॉर्ड करायचा आणि त्याच कॉलेजच्या बॉईज हॉस्टेलमध्ये जाऊन पाहण्याचा रेट वेगळा आणि विकण्याचा रेट वेगळा लावून पैसे कमवत होता. तर मित्रांनो, ही बाब समोर कशी आली याच्या दोन बाबी सांगितल्या जात आहेत. तर यामध्ये एका मुलीला व्हिडिओवरून, त्याच व्हिडिओवरून एक मुलगा ब्लॅकमेल करत होता. तो तिला सांगायचा की तुझा व्हिडिओ आहे आंघोळ करतानाचा माझ्याकडे आणि त्याच्यामध्ये तुझ्या अंगावर एकही कपडा नाही. ही बाब जेव्हा मुलीने पोलिसांना सांगितली तेव्हा पोलिसांनी तपास केला असं काही न्यूजमध्ये सांगितलं जातंय. तर काही न्यूजमध्ये सांगितलं जातंय की एका मुलीला आंघोळ करताना तिच्या वॉशरूममध्ये असलेला तो हिडन कॅमेरा दिसला आणि त्यानंतर या घटनेचा निषेध गर्ल्स हॉस्टेलमध्ये सुरू झाला आणि हा सर्व प्रकार उघडकीस आलेला आहे. दरम्यान मित्रांनो, पोलीस पुढील तपास करत आहेत. कॉलेज प्रशासन देखील सांगत आहे की आम्ही या घटनेमध्ये पोलिसांची पूर्णपणे मदत करणार आहोत. काहीही गैरप्रकार घडला असेल तर कोणालाही माफ केलं जाणार नाही असं कॉलेज प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. परंतु मित्रांनो, जे काही 300-400 व्हिडिओज या ठिकाणी लीक झालेले आहेत त्या मुलींच्या अब्रूचा प्रश्न या ठिकाणी आहे. या प्रकरणाचे पुढील अपडेट काय आहे ते आपण नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुर्तास थांबतो. धन्यवाद.